सिद्धार्थ देवेंद्रजी मी आपलं अभिनंदन करतो जे जे आ, की आपण वेळेत जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा आपण पुण्याचे अर्बन रिन्युअलचे ते ओळखले आणि त्याच्याबद्दल हे महत्वाचे मार्गी लावले आणि ते आता प्रगतीपथावरती होतारी पण दिसतात ह्याच्यामध्ये आपण ट्वेंटी फोर बाय सेव्हन मध्ये दोन गोष्टी करतो जसं तुम्ही म्हणाला की आपण वॉटर स्टोरेजची कॅपॅसिटी पण वाढवतोय आणि आपण वॉटर लॉसेससुद्धा कमी करतोय त्याच पद्धतीने आपल्याला वॉटर कन्झर्वेशन किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंगवरती खूप लक्ष देणं गरजेचं आहे कारण जे आधी तीनशे ती म्हणजे आज आता तीनशे तीनशे फूट जरी बोर मारली तरी पाणी लागत नाही आहे आणि कॉन्क्रिटायझेशन पण वाढते आणि त्याचबरोबर जे आपलं रिडेव्हलपमेंट आहे आधी पुणे बाहेर वाढत होतं आता रिडेव्हलपमेंटमुळे पुणे परत सेंट्रली पण पर वाढायला लागले आणि त्याच्यामुळे ग्राउंड वॉटर लेवल ही खाली खाली जात चालली आहे आपली एक पॉलिसी ह्याच्यावरती आहे कॉर्पोरेशनमध्ये पण त्याचं इम्प्लिमेंटेशन नीट नाही आहे दुसरी गोष्ट जसं तुम्ही विजनरीली हे ठरवलं की पुढच्या दहा पंधरा वर्षाला हे प्रोजेक्ट्स महत्वाचे येतात ते लागणार आहेत तसंच आता पुढे रेन वॉटर हार्वेस्टिंगची सुद्धा पॉलिसी ह्याला एकदा रिव्हिजिट केलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्याचं स्ट्रिक्ट इम्प्लिमेंटेशन हे प्रत्येक म्हणजे पुणे शहरामध्ये म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून झालं तर जे तुमचं वॉटर कन्झर्वेशनच्या बाबतीतला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो खूप महत्त्वाच्या पद्धतीने ॲड्रेस होईल आणि दुसरं म्हणजे आपल्या ज्या विहिरी आहेत पुण्यामध्ये खूप जुन्या विहिरी आहेत ह्याचं संरक्षण आणि संवर्धन ह्याच्याबद्दलसुद्धा सिरियसली ॲक्ट केलं पाहिजे आणि त्यामुळं मला आपल्याला दोनच प्रश्न विचारायचे आहेत की ह्याच्यामध्ये एक रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या संदर्भात पॉलिसीला रिव्हिजिट करून पुन्हा ती स्ट्रिक्टर इम्प्लिमेंटेशन जसं आपण बांधकामाच्या इतर ज्या बाबी असतात त्याच्यात फार स्ट्रिक्ट इम्प्लिमेंटेशन करतो की कपल्युशन सर्टिफिकेट मिळत नाही त्याच्यानंतर त्याची पाहणी होणं असं आपण एन्फोर्स करणार का आणि दुसरं जी नॅचरल रिसोर्सेस ऑफ वॉटर आहेत जसे विहिरी आहेत ह्याच्या संवर्धनासाठी आपण कुठली ऍक्शन घेणार का सन्मान्य सदस्य सिद्धार्थ शिरोळेजींनी खूप महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला आहे कारण शेवटी पाणी काही नव्याने तयार करता येणार नाही पाण्याचे काही असीमित साठे देखील उपलब्ध होणार नाही अनेक वर्ष आपली पॉलिसी होती की पाणी लागलं की ऑगमेंटेशन करायचं त्याचा वापर कसा होतो आहे त्याच्यात गळती होते आहे का त्याचं कन्झर्वेशन काही आहे का याचा आपण कधी विचार केला नाही आता ऑगमेंटेशन करता पाणीच उरलेलं नाही त्यामुळे आता कन्झर्वेशनशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे आणि म्हणून आपण जे सांगितलं त्याप्रमाणे ही जी काही रेन हार्ट वॉटर हार्वेस्टिंगची पॉलिसी आहे ती पॉलिसी स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट होते आहे की नाही हे आपण निश्चितपणे पुणे शहरामध्ये महानगरपालिकेला सांगून त्या संदर्भात त्यांना रिव्हिजिट करायला विशेषतः जेवढे नवीन स्ट्रक्चर्स होत आहेत ते सगळे स्ट्रक्चर हे रेन वॉटर हार्वेस्टिंग करणारे असले पाहिजेत ते शक्यतोवर त्यांचा मॅक्सिमम डिस्चार्ज हा त्यांना त्या ते ठिकाणी शुद्ध करून कसा देता येईल तो कसा त्या ठिकाणी कन्झर्व्ह करता येईल अशा प्रकारच्या ज्या उपाययोजना आहेत आज जगभरामध्ये होत आहेत म्हणजे आपल्यासमोर तेलविऊ सारख्या एका शहराचं उदाहरण आहे की ज्यांच्याकडे सीमित पाणी आहे पण त्या सीमित पाण्याचा सातत्याने पुनर्वापर करून ट्वेंटी फोर बाय सेवन ते पाणी देतात तसं आपल्याला आता पाण्याचा हा जो काही कन्झर्वेशनचा मुद्दा आपण मांडलेला आहे त्याप्रमाणे निश्चितपणे कारवाई करावी लागेल जुन्या विहिरी आहेत आता काय होतं की अनेक वेळा शहरांमधल्या सगळ्या विहिरी सिवेज वॉटरनी त्या ठिकाणी खराब होतात आणि मग लोक त्या विहिरी भुजवून टाकतात तर ते सिवेज वॉटर त्याच्यामध्ये जाणार नाही या दृष्टीनं काय उपाययोजना करता येतील हे देखील निश्चितपणे आपण सांगू आपल्या एकूण जी काही पॉलिसी वॉटरची आणि केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत याचा एक कंपोनंट हा कन्झर्वेशनचा आहेच त्यामुळे त्याला निधी देखील उपलब्ध आहे तर मला असं वाटतं की एक अतिशय चांगली सूचना आपण मांडलेली आहे त्या संदर्भात निश्चितपणे पुणे महानगरपालिकेला सूचना देण्यात येतील